नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मिक्स कडधान्याची आमटी कशी बनवायची ते दाखवत आहे. भाजीला काही नसेल, चमचमीत खायचं आहे, मस्त पौष्टिक, तर ही आमटी नक्की बनवा. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर मी इथे दोन मूठ काळे उडीद, दोन मूठ चवळी आणि दोन मूठ मटकी घेतली होती, भिजवली रात्रभर. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मोड आणून घेतले मस्त. इथे छान मोड आलेले आहे चवळी, मटकी आणि उडीदला. कुकरमध्ये आपण हे टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये हे सगळं बुडेल तो तितकं पाणी टाकायचं. साधारण दीड ते पावणे दोन ग्लास मी पाणी टाकलं. चवीप्रमाणे मीठ टाकलं. गॅसवर कुकर ठेवला. उकळी आली की झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची मध्यम आचेवर. दुसरीकडे आता आपण दोन छोटे कांदे भाजायला ठेवलेले आहे. कांदा मोठा असेल तर एकच घ्या. दोन छोटे कांदे, एक टोमॅटो आणि थोडं सुकं खोबरं हे सगळं भाजून घेत आहे गॅसवर. तुम्ही कापून भाजलं तरी चालेल. तर असं मी सगळं भाजून घेतलं, थंड करून घेतलं. त्यानंतर कांदा कापून घ्यायचा, टोमॅटोची साल काढायची. इथे आठ दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घ्यायचं, खोबरं कापून घ्यायचं. हे सगळं आता आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकूया. कोथिंबीर असली तर ती पण टाका वाटण दळताना. आता थोडंसं पाणी टाकून हे वाटण आपण तयार करून घेणार आहोत. दुसरीकडे आपली एक शिट्टी घेऊन झालेली आहे, मस्त छान शिजलेलं आहे हे कडधान्य. गॅसवर कढई ठेवूया, चार पळी तेल टाकायचं. तेल तापल्यावर वाटण जे तयार केलेलं आहे ते टाकून घेऊया आणि मस्त मिक्स करायचं. दोन तीन मिनटं परतवायचं आहे तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर मस्त आपण परतून घ्यायचं आहे. मस्त खूप छान लागते ही आमटी चवीला. तर आता हे मी कंटिन्यू परतत आहे बघा. अगदी सोपी आहे बनवायला. दोन तीन मिनटं परतलं, तेल सुटलं की यामध्ये दोन चमचे धना पावडर, पाव चमचा हळद, इथे आपण लाल मिरची पावडर आपल्या तिखट आपण कितपत खातो तसं टाकायचं. मी इथे दोन चमचे टाकून घेतले लाल मिरची पावडर. त्यानंतर यामध्ये घरगुती काळा मसाला अर्धा चमचा टाकला आणि एक दीड चमचा इकडे खानदेशात दीपक मसाला मिळतो तो मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. आणि त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचा, परतून घ्यायचं छान. आणि आता आपण मसाल्यापुरतं इथं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मसाला आता तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे मस्त छान. एक तीन चार मिनटं मी लो फ्लेमवर हा मसाला परतून घेतला. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी टाकलं आणि ते पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि पुन्हा दोन तीन मिनटं मसाला छान शिजून घ्यायचा, परतून घ्यायचा. म्हणजे अजून छान तेल सुटतं आणि भाजीला तर्री पण छान येते, असा कलर पण छान येतो. एक दोन तीन मिनटं परतून झालं की आता यामध्ये शिजलेले उडीद, चवळी आणि मटकी टाकून घ्यायची. यामध्ये तुम्ही हरभरेही टाकू शकतात, कुठले आपल्या आवडीप्रमाणे कडधान्य वापरू शकतात, मूग टाकू शकतात. तर असं हे सगळं टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी मी कुकरमध्ये टाकून तेही टाकून घेते आणि घट्ट पातळ आपल्याला कशी हवी त्याप्रमाणे पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका. आता बघा इथे छान भाजी आपण उकळून घ्यायची दहा बारा मिनटं, म्हणजे सगळं छान एकजीव होतं. यामध्ये थोडी अर्धा चमचा मी आता इथं कसुरी मेथी टाकून घेते. कसुरी मेथीचा खूप छान फ्लेवर येतो काळ्या मसाल्याच्या आमटीमध्ये, म्हणून मी टाकते.
तर आता हे छान आपण उकळून घेत आहोत. इथे आपली मसाले भाजी ही तयार झालेली आहे. खूप रुचकर लागते. भाकरी चुरून खा, चपाती किंवा भातासोबत खा, आवडीप्रमाणे मस्त लागते. करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, भेटू पुन्हा.